राम राम मंडळी, कलम 302 या आपल्या मराठी चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. सासूचं सुनचं किंवा सासऱ्याचं आणि सुनचं ही नातं आहे, या नात्याला काळीमा फासणारी घटना आपल्याला आज बघायची. काही डंगरे तुम्हाला सांगतो इतके बी खरतोट असतात की त्यांचं आयुष्यभर आयुष्यभर जगलेले असते, पण त्यांचं काय कुठं मन भरत नाही किंवा काय नाही, आणि ते वाईट नजर सुन ठेवतात. हा विषय आपल्याला व्यवस्थित हाताळायचा आहे. घटना आपल्या शेजारचं राज्य मध्य प्रदेश, जिल्हा आहे जबलपूर, तालुका आहे घनसोर आणि गाव आहे बारोदामाल. आता ह्या गावात शिलू नावाचा 55 वर्षाचा डांगऱ्या राहत असतो. त्याला डांगऱ्या म्हणणं योग्य आहे, कारण त्याचं काम चांगलं आहे, त्याचं स्थान चांगलं आहे, वयोवृद्ध माणूस घरातला, पण त्याचं नीतिमत्ता चांगली नाही, असा विषय. आता हा जो शिलू आहे त्याची बायको आहे, हा 55 वर्षाचा आहे, त्याची बायको 49 वर्षाची आहे आणि शेती अधिक दूध व्यवसाय असं त्यांचं कुटुंब आहे, मिडल क्लास. दुसरी गोष्ट पोरगा आहे, त्याचं नाव प्रमोद, आणि हा त्या गावामध्ये किराणा दुकान त्याचं चालवतो व्यवस्थित. आणि किराणा दुकान म्हणले तुम्हाला माहिती आहे, सकाळी 7 वाजल्यापासून रात्रीच्या 9 वाजेपर्यंत आरामात थांबावं लागतं एका ठिकाणी. आणि त्याची जी बायको आहे जानकी देवी, ही घरी असायची, त्याला एक 2 महिन्याची मुलगी आहे. त्या प्रमोदचा एक त्या मुलाचा विषय असा झाला होता की पहिली बायको त्याची पळून गेली ती तुम्हाला सांगतो, आणि दुसरी बायको जी आहे ती बी दुसवट्याचं लग्न होतं, हा बी दुसवट्याचा होता, साकेट्याला साकेट जमलं, दोघांचं लग्न झालं. बायको ती जानकी देवी ही म्हणजे स्वभावाने किंवा ह्याने अत्यंत चांगली महिला, गुरांचं सगळं बघायचं, घरातलं बघायचं, दोन्ही भांडी बघायची आणि लहान मुल बी बघायचं. तिच्या प्रपंचात ती एक नंबर होती. स्वयंपाक पाणी आमकं सगळं म्हणजे काय असेल ती व्यवस्थित. हा जो डांगरे आहे शिलू, हा डांगऱ्या काय करायचा की त्या महिलेला थोडा त्रास द्यायचा. म्हणजे आता ते कसं होतं, त्याला एक व्यसन होतं आणि मला तर वाटतं व्यसनामुळेच मेंदू त्याचा सडला असेल कदाचित. ती गांजा वाढायचं तुम्हाला सांगतो, इतका कचून गांजा वाढायचं आणि त्या गांजाच्या अंमलाखाली राहायचं. पण जेव्हा ती गांजा वडीन तेव्हा त्याची सेक्स पॉवर जागृत व्हायची म्हणा, किंवा त्याला काय ते स्वतःला काय असा बालिंगा नाही तो वळू बिळू समजायचा काय माहिती, पण ती तराट व्हायचं तुम्हाला सांगतो. आणि ते आलं घरी की त्या सुनकडं नुसतं नियाळणार, तिला बघणार. त्याची अजून एक खोड होती, सकाळच्या पर्यंत त्यांची घरात सिस्टीम कशी तुम्हाला सांगतो, समोर अंगण, उजव्या साईडला गोठा, पाण्याची टाकी, पाठीमागं पत्र्याचं घर, त्याला पडवी असती. पडवीत एका साईडला खोली आणि तीन खोल्या एका पाठोपाठ एक होत्या, म्हणजे पाठीमागं तीन खोल्या. संडास बाथरूम जे होतं ते घराच्या समोर सेपरेटली होतं. आणि हा जो डांगर तिथंच आपला उठमळत असायचा. सकाळच्या पारी सगळं काम उरकल्यावर ती जानकी देवी त्याची जी सून आहे ही जेव्हा आंघोळ करते ना, आंघोळ करा म्हणलं स्त्रीची वस्तू अशी असती की जो परकर आहे तो फक्त इथपर्यंत घालत्या स्त्रिया बऱ्याचशा, आणि गुडघ्यापासून खाली उघडंच असतं असा विषय. ती परकर घेऊन आपली साडी वगैरे नेसायसाठी ती त्या घरात जायची, कारण ते बाथरूममध्ये का सगळं ओलं असतं खाली. तर ती जी खोली, त्या खोलीमध्ये हा डांगरे लपून बसायचा. बरं तिथं लाईटीची व्यवस्था कमी किंवा अंधार असल्यामुळे त्या अंधारात ती काय दिसत नव्हता. ती मोठी खोली, आडगळ असती, सामान असतं, काही कपाटं असतात, तिथं तो लपून बसायचा. आणि आपल्या सुनेला साडी नेसताना तिचं स्त्रीदेह तो पाहायचा, स्वतःच्या सुनाचा, म्हणजे जिला आपण लेक समजतो अशा प्रकारची लोकं ह्या जगामध्ये आहेत हे तुम्हाला सांगणं फार महत्त्वाचं आहे. आणि त्यांच्यावर लक्ष ठेवा. जे मी म्हणतो हजारातून एक का होईना पण अशा प्रकारचा माणूस हा जगामध्ये असतो. तशा स्वरूपाचा असन तर त्याला लवकरात लवकर त्यापासून लांब राहा, त्याच्यापासून स्वतंत्र राहा, त्याची त्याला एकटा राहून द्या, आपल्या कुटुंबाचं रक्षण करा. आता हा काय करायचा, ती मग तिचा अख्खा स्त्री साडी घालताना ती पाहायची, ती ब्लाऊज घालताना पाहायचा आणि तिच्या स्त्री देवा. आता त्याचं कसं झालं, मानसिकता अशी होती की थोडंसं मुलगा बी थोडासा म्हणजे त्याच्या अंडर कंट्रोल होता किंवा मुलगा थोडा चांगला होता, सुस्वभावी होता, रागीट नव्हता. आणि ह्या डांगऱ्याकडं अख्ख्या घराचा कारभारी हा होता, पैसा पाणी सगळं ह्याच्याकडं. त्या ज्याच्याकडे पैसा पाणी त्याचं वजन राहतंच. मग ही काही तो डेली करत नव्हता, ह्यो आठवड्यातून दोनदा तीनदा पण अशा प्रकारचं करायचा. हा झोपायला पडवीत बाहेर असायचा. रात्रीचे समजा बाई माणसाला लघवीला लागते, लघवीला ती बाथरूममध्ये जरी सून आली तरी लघवी करून ती बाहेर निघले की हा लगेच उठणार, खाकारणार. हे संकेत असतात तुम्हाला सांगतो नालायकपणाचे. खाकारणार की मी जागा आहे, हाय का काय संधी, हाय का काय चान्स, असा त्याच्या पाठीमागचा उद्देश असतो. तो खाकारणार, हे करणार. मग ती बाई थोडी दचाकती की पण ती सूनबाईचं कसं होतं, ती बिचारी चांगलीच होती, तिच्या संस्कार चांगले होते, चांगल्या आईबापाचं चांगलं लेकरू होतं. पण अशा प्रकारचा माणूस हा तिला क्लिक व्हायला लागला डोक्यात की बाबा ही पाणी थोडं वेगळंच आहे, ही पाणी थोडं अश्लील आहे, ही पाणी थोडं रांडबाजी आवड असणार आहे आणि ह्याची जी नीतिमत्ता आहे ही चांगली नाही, याच्यापासून आपल्याला धोका आहे, असे थोडेसे त्याला पॉईंट क्लिक व्हायला लागले. पण ती बाई सावध झाली, ती पोरगी सावध झाली की बाबा ह्या नांगऱ्यापासून थोडं सेफ राहायला पाहिजे, सुरक्षित राहायला पाहिजे. आता पुढं जाऊन विषय असा होतो की ही आपलं दळण करायला बसली, कुठं काय बसली, हा गप्पा मारणार, तिच्या चर्चा करणार, तिच्या बोलण्याचं जे एक सुख असतं, पाण्याचं सुख आहे तसं बोलण्याचं सुख असतं, तिच्याबरोबर चर्चा करणार, थोडं वेगवेगळ्या विषयाची करणार, मध्ये आधी गावातल्या लफड्याच्याबद्दल बोलणार, अश्लील बोलणार, असं अशा प्रकारे ते. पण ती काय बिचारी त्याला रिस्पॉन्स देत नव्हती. मग एक दिवस असा विषय झाला की हा जो नवरा आहे तिचा प्रमोद, ती बायको त्याला म्हणली, मला सांगायला सुद्धा लाज वाटते आणि अवघडल्यासारखं होते, पण तुमचा जो बाप आहे ना ह्याची नजर काय चांगली नाही, तुमचा बाप माझ्याकडं वाईट नजरेने पाहतो. ही फक्त हिंट दिली तिने त्याला, हे फक्त सांगितलं त्याला की असा असा विषय आहे. पण हे खरं असन ह्याच्यावर त्या पोराचा विश्वासच बसणार नाही, बसलाच नाही. तो म्हणला नाही, माझ्या बापाला मी चांगला ओळखतो, तसं काय नाही. आता गावाकडं म्हणजे पूर्वी होतं म्हाताऱ्याची सामान होती एक दोन, त्यांच्या जवानीत होती, पण ती म्हाताऱ्याला मारहाण करायचं, गांजा वडायचं, ते गांजामुळे तुला तसं वाटत असेल, त्याचं लाल तरवटलेलं डोळं ती गांजा वडून, आणि ती तसं काय नसेल, तू काय एवढं काळजी करू नको. आणि ह्या विषयावर माझी माझ्या बापाशी बोलण्याची काही इच्छा नाही, म्हणजे विषय नाजूक आहे ना, बोलणार कसं ना, असं त्याला वाटलं. मग नाही नाही तुम्ही बोलू नका म्हणले, पण तुम्ही आईला सांगू शकता, आई समजून सांगन असं. पोरगी हुशार होती जानकीबाई, तिने सांगितलं की बाबा त्याला समजून सांगा थोडं असं तसं. मग ह्याने म्हणला तू काळजी करू नको, मी सांगतो आईला, सांगतो म्हणला, सांगितलंच नाही. आता विषय असा झाला, एक दिवस दळण करणे प्रकार, दळण म्हणजे कसं की बाबा त्यांची गहू असन, तांदूळ असन, काय ती निवडायला त्यातले खडे बाजूला काढीत होती दुपारची. ती म्हातारी कुठंतरी बाहेर गेली ती, आणि हा दुकान होता असता, म्हातारा एकटाच घरी होता, एकटाच घरी होता. ह्या म्हाताऱ्यांनी त्या सुनला मिठी मारली, तुम्हाला सांगतो, बाहेर पटांगणातच. काय ती बाई जानकीबाई जी तिथून पळाली, तुम्हाला सांगतो, म्हणजे घराच्या बाहेर पटांगणात आपल्याला दोन शेजारी बघत्यान किंवा अशा नजरेत घरीच गेली नाही. मग ती म्हातारं अरे घरी ये, घरी ये, घरात ये, असं लांब माझं, अरे चुकलं, अरे चुकलं, ती यांनी ओळखून चुकलं की आता धोका आहे. पण ती 2 महिन्याचं जे मुलगं होतं ती रडायला लागलं. रडायला लागल्यामुळं ती म्हणली की आईला पोरगं आणलं पाहिजे. ती म्हणली तुम्ही इकडं टाकीकडं जा, मग मी घरी येते. ते म्हातारं थोडं गडबडलं, त्याला वाटलं आईला आपला डाव फसला, आता आपल्याला काहीतरी होणार. मग त्यांनी काय केलं, बरं म्हणला मी लांब जातो. तो लांब गेल्यावर बाई पाटकुनी घरी आली, पोरगं घेतलं आणि परत बाहेर जाऊन थांबली. ती हुशारच होती. कारण कसं आहे, जगात काही सगळेच नालायक नाही. तुम्हाला ज्याच्यावर संस्कार चांगले आहे, ज्याच्यावर हे आहे ना, तो माणूस तुम्हाला सांगतो कधी वाईट मार्गाला कामा जात नाही आणि खरी स्वर्गप्राप्ती त्याच माणसाला होती. बाकीचे नरकात आगीत दणादणा जळत्यात, हजारो प्रकारच्या शिक्षा बघतात, हजारो योनी जन्माला येत्यात आणि हे जग असं चाललंय. आता ही लांब जाऊन झालं ते म्हातारा म्हणला घरी काय सांगू नको बरं का, म्हणा माझ्यासारखं वाईट नाही बरं का, मी लय बेकार आहे बरं का, असं तसं. गेला तो गावात निघून मित्रांच्यात गांजा प्यायला परत. मग ती बाई थोडी वरवंड थांबली, गाभारलेली होती, गारबाडलेली होती.
नवरा आला संध्याकाळी 9 वाजता. सासू म्हणते काय झालं, असं झालं, तसं झालं. हिने मोठ्याने आरोड करायला सुरुवात केली. म्हणली माझी छेड काढली, मला मिठी मारली. तिने हाय ते खरं सांगितलं बा. तर ही थोडे गरबाडले. आईला म्हणले, आईचा आणि लेकाचा विचार झाला, त्याला घरी येऊन दिलं 9 वाजता. म्हणले ही असं असं केलं का तू? मला दारूच्या नशेत मला वाटलं माझीच बायको आहे. त्याने आज सांगितलं बरं का, ही लोक लय चॅप्टर त्यात, माझीच बायको आहे असं वाटलं. मग दारू, त्या दारूच्या सॉरी गांजाच्या नशेत मला असं वाटलं, असं त्यांनी हे केलं. बरं, 2-4 दिवस, 8 दिवस, 15 दिवस परत निघून गेले. आता विषय असा झाला की ह्या जो डांगरे आहे, ह्यांनी म्हणला ही तर काय हाताला काय की लागत नाही, पण हिच्यावर आता जबरदस्ती केली पाहिजे. कारण काय होतं, कितीतरी वेळा त्यांनी त्या सुनला नग्न अवस्थेत पाहिलं होतं, अंधारातून पाहिलं होतं. त्याच्यामुळे जे डोक्यात ती फिट जाऊन बसली होती की बाबा हिला बघायचीच, ही त्याची मनोवृत्ती होती. आणि त्याला एवढं माहिती होतं की नाहीचा अर्थ फक्त नाही असतो. हा तुम्हाला पण माहिती आहे, तुम्ही जो आपल्याला असला ना, तुम्ही जरी टंगडी टाकली, टंगडी का स्पीडमध्ये माघारी आली किंवा हात झटकून टाकण्यात आला की तुम्हाला माहिती आहे कसं असतं, नाही म्हणजे ते काही कारण असतात, मग लाखलपडी असतात, पण ती नाही म्हणलं की नाही तिथं जास्त डोकं लावायचं नाही, नाही तर काहीतरी वाटोळं होतं. आता इथं असं झालं, ह्यांनी म्हणले आईला मला समजून सांगा असं तसं. म्हातारीने त्यांना शिव्या दिल्या, अरे तुझं पार टिंब टिंबवर टिंब टिंब पडायला लागलं तरी तुला अजून म्हातार चळ तुझी जायना, असं व्हायना तसं. अरे तुऱ्याच घेतला म्हातारीनी. काय मी माझ्या आयुष्यभर बी सहन केलं, आयुष्यभर बी रांडा सहन केल्या, बाहेर बी आई घालायचा, असं ते प्रकार त्यांची भांडणं झाली, असं सगळं झालं. म्हातारा आपलं हे केलं, म्हणलं मी जातोच. लेकीकडे गेला, 2-4 दिवस 5 दिवस राहिला, परत आला. पण परत मागचा दिवस सारखंच. त्यांनी बाथरूममध्ये होता, म्हणजे घटना तशी घडली की तो बाथरूममध्ये होता, सून अन सासू बाहेर बसली होती, पोरगं खेळवत होती. अशा पिरियडमध्ये हा दुपारच्या टायमात दुकान बंद करून मुलगा आला. तर बाथरूमच्या खिडकीमधून त्यांनी पाहिलं की त्याचा जो बाप आहे तो थोडा विचित्र चाळे करत होता बाथरूमच्या आतमध्ये स्वतःच्या बायकोकडं पाहून. बघा इथं काय कुठले फिजिकल रिलेशन झाले नाही त्यांचे, काय नाही, त्याच्या डोक्यातली सनकच गेली. ते पोरगाला पाहिलं की हावी गपचीप बाहेर आला. काय वाद आला असेल तुम्ही अंदाज बांधू शकता. मग त्याच्या डोक्यात सनक बसली, जेवायला आलता, नाही म्हणलं जेवायला नको, मी जातो, माझं एक काम राहिले म्हणला, दुकानाला कुलूप लावत राहिले. तिथून जे निघाला त्याचे जे 4 मित्र होते त्यातले 2 मित्र हे गुन्हेगारी प्रवृत्तीचे होते. त्या मित्रांचे नावं तुम्हाला सांगतो, आयुष शर्मा, मनोज बैगा, राहुल नेमा.
हे जे राहुल नेमा तर खतरनाक, म्हणजे त्याच्यावर गुन्हे दाखल होते, त्याच्याकडे कार पण होती. त्या राहुल नेमाकडे गेला, म्हणला असा असा विषय. आता चांगल्या संताकडे गेला, संत चांगलं सांगणार, चांगल्या गावातल्या समाजातल्या प्रतिष्ठित माणसाकडे गेला, तो चांगलं सांगणार. पण तुम्ही सल्ला गेला, जर गुंडाकडे गेला तर गुंडाने सल्ला दिला, अरे म्हणलं ही आवलाद ठेवूच नको, खलास करून टाक, आणि तू याच्या जमत असलं मला सांग, माझ्या डाव्या हाताचा खेळ आहे म्हणला. त्याकडे 307 सारखे त्याच्यावर गुन्हे दाखल होते, हाफ मर्डरचे वगैरे, आणि गुन्हेगार प्रवृत्तीचा माणूस होता. म्हणला ते होतं. आणि गांजाचा पण त्याचा व्यवसाय, हे गांजा बीजा सप्लाय तर तीच करायचं सगळं. म्हणलं माझी ओळख आहे, काय फुकाट काय होत नाही. हे बघ, मला हाटलात गेलं ना, पाणी प्यायचं म्हणलं तर ते म्हणतो चहा घेणार आहे का तर पाणी. जगात पैसे, तू मला किती 1 लाख रुपये दे, म्हातारा गायब करून टाकतो मी. काय ह्या जो मुलगा आहे प्रमोद, ह्याने असा निर्णय घेतला की लाख नाही बरं का, 50,000 रुपये देईन, याचा कार्यक्रम कर. चालतंय. 50,000तले 15,000ची रक्कम त्यांनी दिली. स्वतःच्या मुलांनी स्वतःच्या बापाची सुपारी दिली. आता त्यांनी जो यो आयुष शर्मा आहे, त्या आयुष शर्माला त्याला पाठवला त्याच्याकडं, त्याच्या बापाकडं, शिलूकडं, वय वर्ष 55. म्हणला चल आज बसायचे, खर्च आहे आज गांजा वाढायला, म्हणून ती नेहमीच बसत असतात. आणि ते बी गांजातलाच होता, विकणारा गांजातलाच होता. त्या आयुष शर्माने त्या शिलू आहे त्याला नेला. कार उभी होती, कारमध्ये सगळे बसले आणि म्हणले जरा निवांत ठिकाणी जाऊ, जरा काम पण आहे, काम करू, गांजा बिंजा ओढू, जेवण बाहेरच करू, चला. असं म्हणून त्यांनी गड गोरखपूर या ठिकाणचं जे जंगल आहे त्या जंगलामध्ये ते गेले आणि त्याला गांजा पाजला आधी. त्या झाडाखाली सावलीत गाडी उभी केली, तिथं ते गांजा ओढले गाडीतल्या गाडीत. आणि हे जरा तराट झाल्यानंतर म्हणले चला. त्यांनी गाडीच्या आतमध्ये त्याला रस्सीने तिघांनी मिळून त्याचा खून केला, ह्याचा शिलूचा खून केला आणि त्याची जी बॉडी त्या जंगलात नेली, अर्धा किलोमीटर पण आतमध्ये नेली. आणि जंगल आहे गडगोरखपूरचं, तिथं ती पालापाचोळा काटक्या कुटक्या साईडच्या गोळा करून, आता पाठीमाग तुम्ही जंगल बघताय, ह्या जंगलात बी अशा वाळलेल्या काटक्या आहे भरपूर, तशा प्रकारच्या काटक्या गोळा करून ती बॉडी पेटून दिली, निघून आले. तर यांना वाटलं काय सापडणार नाही. काही शिकारी करणारे किंवा काही लाकडं तोडणारे हे ह्यांनी तिसऱ्या दिवशी ती बॉडी पाहिली. बॉडी जाळलेली कुणाला पाहिली की त्यांनी ती पोलीस स्टेशनला फोन केला. पोलीस स्टेशन त्या ठिकाणी हजर झालं. त्यांनी ती बॉडी पाहिली. बॉडीमध्ये माणूस ओळख पटण्याच्या पलीकडे गेली होती, पण पोलिसांनी ते हातात जे कडं होतं आणि कमरेला जी चांदीची साखळी होती, त्या दोन वस्तू ताब्यात घेतल्या. आजूबाजूच्या गावातल्या सगळ्या पोलीस स्टेशनला मिसिंग कंप्लेंट कोणाची आहे का? मिसिंग कंप्लेंट आई इकडे दम देत दम काढीत नव्हते. म्हातारा कुठे गेलं, म्हातारा कुठे गेलं म्हणून तिने कंप्लेंट दिलीच होती. प्रमोद पण त्याच्याबरोबर गेला कंप्लेंट. म्हणलं कंप्लेंटमध्ये काय होते, काम तर आपलं फत्ते झालं आहे. आणि मग ते कंप्लेंट हे दाखवली पोलीस, ते कडं आणि साखळी घेऊन त्या म्हातारीकडे आले. तर म्हातारीला दागिन्यांची सगळी माहिती राहते. त्यांनी ती साखळी बघितली की म्हणली मायात नवऱ्याची. मग बॉडी दाखवली, तिचं वजन, हाईट जरी विद्रूप झाली असली, अर्धवट जळाली असली तरी ते मॅच झालं. मग तिने ती बॉडीची ओळख केल्यानंतर पोलिसांनी सर गुन्हा दाखल केला, अज्ञात व्यक्तीविरुद्ध तपासाला सुरुवात केली. घरापासून सुरुवात झाली. म्हणजे गांजाला एवढत होता आणि पहिली त्यांची लफडी लय होती बा गावात, एवढाच तपास लागायचा. घरच्यांची बरोबर हे केली तर ती जी म्हातारी होती ती म्हातारीने एक बारीकसा वाक्य वापरलं, क्लू वापरला, आरोपी सापडला का? तिने असं सांगितलं की आयुष शर्मा आहे ना, ज्या दिवशी म्हातारा गायब त्या दिवशी त्याला बोलवायला आला होता मोटरसायकलवर. म्हणजे शेवटच्या माणसाबरोबर जे गेला तो आयुष शर्मा. म्हणजे ती सगळ्याच सापडलाच ना विषय. आयुष शर्माची पालखी उचलली की बाकीच्या पालख्या उचलल्या, बाकी म्हणले आम्हाला सुपारी होती याची. पोलिसांनी अशी ठाणकावली आणि त्यावेळेस टिपाड प्रयोग केला होता. टिपाड प्रयोग लय खतरनाक. टिपाडमध्ये बिअरला असं 200 लिटरचं, त्याच्यामध्ये आरोपी टाकतात. तुम्हाला सांगतो, फक्त आरोपीचं पाठी हे जे हात आहे ते मी जसे असे बांधल्यात तसे पाठीमागं घेऊन बांधून टाकतात आणि ते बॅरलमध्ये घालतात, बॅरलचं झाकण लावतात आणि दांडकी असतात. त्या दांडकीने माणसाला हाणायचं नाही, माणूस आतमध्ये बॅरलच्या, फक्त बॅरलवर हाणायचं. कधी कधी ते बॅरल उभा नाही, आडवा बी टाकायचा, इकडून तिकडं तिकडून तिकडं, तो माणूस आता असं हे झालं पाहिजे. फार गुडघ्याची साल्टं बिल्टं निघत्यात. तो जो आवाज होतो ना महाराज, त्या आवाजाचा त्याला लागत नाही, पण तो आवाज जर कानात गेला ना, कान दाबता काय येत नाही माहिती आहे का, हात बांधून टाकलेले दोन्ही बाजूनी तो आवाज इतका भयंकर कानात गेला ना, पडदे फाटत नाहीत, पण ह्याचा मेंदू आहे ना इतका हँग होतो की त्याला बाहेर काढला ना 15 मिनटं कमीत कमी ती बुंग असं त्या कानात वाजत असतं मोठे, त्याला पुढचा काय म्हणतोय काय म्हणतोय. अशा प्रकारे सुद्धा बरेच आरोपी म्हणजे गुन्हा कबूल करायला बॅरल प्रयोग फायद्याचा असतो. आता पण डिपार्टमेंटची लोकं नवीन पिढी आहे, जरा करते का नाही माहीत नाही, पण बॅरल प्रयोग करून बघा, चांगली चांगली बोलती होत्या, असं माझं स्पष्ट मत आहे. आणि त्याला काय जे साहेबांच्या पुढे उभा गेला तुम्ही काय त्याला तो काय म्हणजे काय झालं कसं झालं, कारण जखम नाही कुठं काय नाही काय नाही, पण बॅरल प्रयोग हा उपयोगात येतो. आता विषय असा आहे की ह्याला बॅरलमध्ये घातले की त्यांनी ते कबूल केलं, गुन्हा नोंदवला 302, 201, 364, 120 डी, 4 प्रकारचे गुन्हे लागले गेले त्याच्यात. आणि ह्या गुन्ह्याअंतर्गत सगळेच्या सगळे आरोपी 18 वर्ष कैद आणि प्रत्येकी 30,000 रुपये दंड, इतक्या भयंकर शिक्षेत गेले सगळे, तुम्हाला सांगतो एक हत्येपायी. पण ह्याच्यात ह्या घटनेतून आपल्याला एवढं शिकायचं, ह्याच्यात काय घेता आल्यासारखं काय आपल्या ह्याच्यात काय घेतलं पाहिजे. असं जर डांगार असेल ना तर सगळ्यात त्या प्रमोदनी स्वतः आत जाण्यापेक्षा किंवा ही गुन्हेगार बाकीचे मित्र गेले, त्यापासून त्या म्हाताऱ्यापासून लांब राहायला पाहिजे होतं, असं माझं वैयक्तिक मत आहे. यायला बंदी घरी काय तुमच्या त्यांच्यापासून लांबच राहायचं, सगळा विषय सांगतो, कारण अशी लोकं सुधरत नाहीत. दुसरी गोष्ट, त्यांना तिथंच राहून द्यायचं, स्वतः लांब जायचं किंवा त्यांना दुसरीकडे घरं बांधून द्यायचं, पण त्यांच्यापासून लांब राहणं हा एक पर्याय होता. कमीत कमी सगळं व्यवस्थित राहिलं असतं. ह्यो आत गेला नाही. 20 वर्ष मी महाराज आयुष्यच जातं त्याच्यामध्ये. म्हातारपणी ज्यावेळेस तो बाहेर निघन त्यावेळेस डोळ्यांनी दिसत नसणार, का नाही ऐकायचं नसणार, पोट बिघडलेलं, नीट खाता येणार, नीट हाकता येणार, दात नाहीत, अशा परिस्थितीत आज आयुष्यच गेलं ना. तो माणूस पुढे येऊन काय कमवू शकत नाही, काय नाही. पण मुलांना त्याचा त्रास होतो. शिक्षकांनी जरी विचारलं मुलाला की वडील कुठे आहेत, तरी तो म्हणणार तुरुंगात आहेत. असं नाही हो महाराज. ही जीवन आहे जगताना ना आपल्याला जो जन्माला घातला आहे ना, आपल्या मुलाबाळांना त्या सुद्धा त्याचा त्रास नाही झाला पाहिजे, बायकोला त्रास झाला पाहिजे. कारण समाज हा टोचा मारून रक्तबंबाळ केल्याशिवाय राहत नाही. समाजाची ती जाते वृत्ती नीचे. आता विषय असा आहे की ह्याच्यापासून ही असा वाचू शकला असता. आजची कथा स्टोरी तुम्हाला कशी वाटली, पटली, लाईक करायला काहीच हरकत नाही. रामकृष्ण हरी.